20 जानेवारीला मुंबईकडे कूच करण्याची मराठा बांधवांची तयारी आतापासूनच सुरू झाली असून मनोज जरांगे पाटलांनी आपल्या समाज बांधवांना काही महत्त्वपूर्ण आवाहन केली आहेत. घरी न बसता सगळ्यांनी आरक्षणासाठी मुंबईत यावं. आपल्या लेकरांकडे कुटुंबाकडे पाहून गर्दीची चिंता न करता मराठ्यांनी मुंबईत येऊन ताकद दाखवावी असं जरांगे म्हणाले. तसेच आपल्याला शिवाजी पार्क, बीकेसी आणि आझाद मैदान तिन्ही मैदान लागतील असंही जरांगे पाटलांनी यावेळी सांगितले. 4 जानेवारीपासून जरांगे पाटलांचा गोदापट्ट्यातील 123 गावांचा दौरा 8 तारखेपर्यंत चालणार आहे. तसेच आमच्या आरक्षणानंतर धनगर आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी लढणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय.
आम्हाला मुंबईला जायची हौसच नाही, परंतु घराघरातून मराठा पेटलेला, मराठे घरातून उठणार आणि एवढीच वेळ आहे मराठ्यांना पुन्हा एकदा एकजूट दाखवणे. हे शेवटचं आंदोलन, पण इतक्या ताकदीनं मराठी बाहेर येणार आहे, तर मराठा समाजाला आव्हान आहे, पुऱ्या ताकदीनं बाहेर पडा. कोणी म्हणायचं नाही ते लांब आहे, खूप गर्दी आहे, गर्दीत नको, गर्दी तर करायची, आपल्याला गर्दीतच चाललो तरच सरकार आपला अन्याय ऐकणार आहे, आपल्या पोरांना मोठं करण्यासाठी आरक्षण देणार आहे. आपण जितकी गर्दी करू तितका मराठा समाज ताकदीनं, तितकं सरकार आपलं काम लवकर करणार. त्यामुळे मराठा समाजाने ताकदीने एकत्र यावं ही मराठा समाजाला आव्हाने, विनंती पण आहे. आणि सगळ्या सोयीसुविधांना एकत्र या, सगळ्या गोष्टी घेऊन या, तुमचे जे जे वाहन असतील ते घेऊन या, कोणी अडवत नाही, गुन्हे होत नाहीत काय नाही, त्याची काळजी करू नका. तीन मैदानं त्यांनी बघितली, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बीकेसी, तिन्ही पण आम्हाला लागत आहेत, तिन्ही पण. मग आमरण उपोषण मात्र आझाद मैदानला होणार आहे किंवा मग शिवाजी पार्कला होणार आहे, दोन्हीपैकी एका जागेवर 100% होणार आहे. आणि दोन्ही ग्राउंड आम्हाला लागत आहेत आणि सरकार ते उपलब्ध करून देईल 100%, कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोय करणार.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.